Sanjay Raut यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर विधानसभेत दिशाभूल केल्याचा आरोप करत राज्यात हनी ट्रॅपचं मोठं रॅकेट कार्यरत असल्याचा गंभीर दावा केलाय. राऊत यांनी एका सोशल मीडिया पोस्टद्वारे मुख्यमंत्री फडणवीस यांनी हनी ट्रॅप प्रकरण नाकारलं असलं तरी ते विधान दिशाभूल करणारं असल्याचं सांगत एक फोटोचा उल्लेख करून सीबीआय चौकशीची मागणी केली. या फोटोत प्रफुल्ल लोढा गिरीश महाजन यांना पेढा भरवताना दिसतायत. प्रफुल्ल लोढावर हनी ट्रॅपच्या केसेस असल्याचा दावाही राऊतांनी केलाय. या प्रकरणात 4 मंत्री, अनेक वरिष्ठ अधिकारी आणि शिंदे गटात गेलेले काही तरुण खासदारही अडकल्याचे संकेत आहेत. 4 मंत्र्यांमधून 2 मंत्री भाजपचे असल्याचा आरोपही राऊतांनी केलाय. विशेष म्हणजे या कथित रॅकेटमध्ये 72हून अधिक IAS, IPS अधिकारी, माजी आणि सध्याचे मंत्री सामील असल्याचा आरोप आहे. या प्रकरणाची सुरुवात नाशिकमधील पंचतारांकित हॉटेलमध्ये रेकॉर्ड झालेल्या व्हिडिओपासून झाली. एका महिलेच्या तक्रारीनंतर हे प्रकरण बाहेर आलं. ठाणे क्राईम ब्रांचकडे अशा 3 तक्रारी दाखल असून या तक्रारींची गोपनीय चौकशी सुरू आहे. एका महिलेकडून ब्लॅकमेल करून कोट्यवधी रुपये उकळल्याचाही आरोप आहे. काँग्रेस नेते नाना पटोले यांनी याच प्रकरणी विधानसभेत एक पेनड्राईव्ह सादर करत त्यामध्ये अनेक उच्चपदस्थ अधिकारी आणि नेत्यांचे व्हिडिओ असल्याचा दावा केला आहे. मात्र फडणवीसांनी सभागृहातच हा बॉम्ब आमच्यापर्यंत पोहोचला नाही, ना हनी ना ट्रॅप असं म्हणत या दाव्याला फेटाळलं. आता या सगळ्या प्रकरणात काही पुढे येतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.